की मोहन दिल दीवाना हो गया. आणि त्या भाजीला काय आणायचंय का? हा, फराळीला राघवला काय खायचंय? हा, मग माझ्या वासराने एखादं धरली की एवढीशा ना.
केळी आणि ॲपल आण.
केळी आणि ॲपल. बरं, माझ्या वासराने एखादं धरली आज. किती छान आहे का माझं सोनं. हे पहिलीलाच आहे तर एखादं धरतो का माझं वासरू. माझ्या वासरा पांडुरंगाची कृपा झाली का ग स्वामीची.
आता.
आणि त्या चिमणीला चप्पल आणायची होती ना, कवा आणायची?
उद्या. आज. उद्या, उद्या.
आहे का रोकाकुडी? रोकाकुडी आहे का? जाते मग, त्यांना चटणी कुटायची, ती मला बोलवलंय, मग मी जाते, ऊन पडलंय तवर. हा हा, दप्तर बाजूला ठेवा, माझ्याकडे पैसे नाही आहेत माझा आज. मग पैसे आल्यावर बघू. आता मग मी जाते मंडीत. आणि कशा तरी माझ्याकडून चुकून राख्या होत्या माझ्यापाशी पण. आणि मी आज गेले तिकडं सभा काय गेले तिथं मी आज तिथं जाऊन बघा, मी आता आज सभा ऐकायला गेलते, तिथं मी दोघाला राखी बांधली. कुणाला? अजितदादा पवारला पण एक राखी बांधली आणि धनुभाऊला पण एक राखी बांधली. आज योग चांगला आणला, मोठ्या मोठ्याला राखी बांधली मी आज एक, कारण त्यांनी आपल्याला 3000 रुपये दिलते ना, मग ते राखी फिडून टाकले त्यांचं. 3000 रुपये राखी बांधली, 3000 आले, ओके झालं. मग राखी बांधली त्यांना, फेल नाही गेले आपले. त्यांनी दिलेले 3000 आपण फुकट नाही घेतले, राखी बांधलीच त्यांना पण, दोघाला पण राखी बांधली आज. बोला जय हरी सगळ्याला, आज एकादशीचं जय हरी, जय हरी. एकादशीचं आज एकादश आहे सगळ्याला. कोणती एकादशी इकडे? ज्यांनी ज्यांनी लाईव्ह आले त्यांना धन्यवाद. ओके, सगळ्याला धन्यवाद माझा. किती? तीन लाईव्ह आहेत. तीन का? हो, तीन. बरं बरं बरं. लाईक करा, एक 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 कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा मला.
हाय, 6 जण लाईव्ह आहेत. बोला बोला. मुकुट सुदाम. हाय ताई, कोण आहे ताई का दादा आहे? तर त्याचा बघावं लागेल फोन. हाय ताई, काय चाललंय तुमचं? जय हरी. झालं का तुमची फराळ? तुम्ही मराठीतून कमेंट करा, मला इंग्लिश वाचता येत नाही ताई. मराठीतून कमेंट करा, एक लाईक करा मला. आपल्या चॅनलला एक एक लाईक करा. 9 जण आहेत आता. ताई, तुमचं झालं का जेवण दुपारचं? कुठून बोलता तुम्ही ताई? मराठीतून कमेंट करा, इंग्लिश येत नाही मला. इंग्लिश नाही येत, मराठी बी येत नाही, पण जरा जरा येत आहे. चष्मा घातल्या तर काहीच येत नाही. बोला ताई, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मला वाचता येत नाही, इंग्लिश येतच नाही. मराठी मराठी बोला मराठी ताई, तुम्ही बोला बरं मराठी. एक एक लाईक करा. अहो ताई, मराठी करा, मला इंग्लिश वाचता येत नाही. मराठीतून बोला, इंग्लिश येत नाही मला, मराठी. ओके, बरं जी, thank you thank you दर्शन. जय हरी माऊली. मराठी बोला. तुम्हाला मराठी नाही का जमत? मला मराठी येत, मला इंग्लिश येत नाही, तुम्ही मराठी करीना. जय हरी, मराठी बोला आणि लाईक करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. ते काय म्हणते सत ते येतच नाही मला, पण ते करा सबस्क्राईब, सबस्क्राईब का काय सबस्क्राईब काय <laughs> करा करा ते सबस्क्राईब आणि एक लाईक करा. लाईक ते एक बी आहे नाही. आता 9 जण लाईव्ह आहेत. मी आता चालले जरा मार्केटमध्ये, आमचं दुकान आहे तिकडं मंडीत, भाजी मंडीत, त्याच्यामुळं मी तिकडं चालले. आता पस्तोर आज अजितदादा पवारची सभा होती, मी सभा ऐकायला गेलते. सगळं थोडं थोडं घ्यायचं, कीर्तन असलं तिथं जायचं, सभा असली तिथं जायचं, सगळं माहिती घ्यायची सगळी.
एकही माहिती ठेवायची नाही. बोला ताई, तुम्ही छान कमेंट केल्या असल्या तरी बी मला काही वाचताच येत नाही इंग्लिश, तर मी काय बोलू तुम्हाला सांगा. तुम्ही कुठून बोलता ते मराठीतून सांगा. मराठी बोला. 10 लाईव्ह आहे ते एखादी तर हे करा ना, लाईक करा ना एक. आता हे कोण आहे? Thank you. कोण आहे ते आता जरा मराठीतून केली त्यांनी थोडंसं कमेंट. काय केलंय? बरं बोला दादा, काय करतोय? बोला दादा, छान बोला. आज एकादशी आहे, गुरुवार आहे, छान तुमचा दिवस जाईल. तुम्ही जेवण केले का? 12 जण लाईव्ह आहेत आता, तर तुम्ही एक एक लाईक करा. गरिबीचा मामला आपला करायचा, एक लाईक आपलं. हे का पत्र्याचं घर आहे का? घरावर नका करू. लाईक करा एक एक. 5च लाईव्ह आहेत आता. बोला बरं ताई. ताई गेल्या का काय? ताई मराठीतून कमेंट करा. असं काय करतो दादा? जेवण करतो का? का फराळ करतो? काय करतो दादा? बरं. बरं बरं केले का? बरं, हो हो हो, मी पण आताच फराळ केली. त्या ताई गेल्या का? कुठून बोलता दादा? एकही लाईक केलेले नाही, लाईक करा एखादी. नुसतं डबल टच करा स्क्रीनवर, झालं लाईक. बरं ओके दादा, केलंय ना? बरं, तिथं काही दिसत नाही पण केलं म्हणता तर केलं. ओके. आता दादा आहे का ताई आहे हे काही मला इंग्लिश नाव वाचता येत नाही. बरं, काय करता काय नाही? आता फराळ केली आणि मार्केटमध्ये जाणार आहे दादा. आता काहीच करत नाही, आता चालले जरा बाहेर थोडं भाजीपाला घेऊन येते. आज एकादशी पण आहे, गुरुवार पण आहे, थोडंसं काहीतरी आणते जरा. तुम्ही काय करता कमेंट करून करून सांगा, कमेंट करा. हा कशासाठी? इथं दोरा पडलेला खाली ते.
जेवण झाले का? फराळ झाली आज एकादशीचं. जेवण नाही करायचं आज, फराळ करायची होती. आज तर काय तुझ्या आजीला डबा पण दिला नाही. चला, मी जातेच. चला, तुम्हाला मी आज आमचं सगळं बीड दाखवत आहे. बीड बीड आता दाखवते बीड मी तुम्हाला. सगळं बीड फिरून दाखवते. आता आम्ही चाललेली. कुठे राहता ताई? तुम्ही कुठं राहता दादा? सांगा, तुम्ही कुठं राहता? तुम्ही कुठं राहता? बघा, चुरू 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 बोलत राहत्यात सारखं. मी लातूरला राहतो. बरं बरं, ओके दादा. आम्ही बीडमध्ये राहतो, बीड. आम्ही बीडमध्ये राहतो. आता जरा चालले मी मार्केटमध्ये बीडला. शिवाजी चौकात आता आलेली आहे.